Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
महापालिकेची बिले आता QR code अन phonepe द्वारे भरता येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेने बऱ्याच दिवसानंतर प्रथमच QR code स्कॅनरचा वापर करून तसेच phonepeचा वापर करून प्रॉपर्टी टॅक्सची बिले स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. यंदाच्या वर्षी महापालिकेने सन 2023-24 या आर्थिक वर्षाची बिले पाठवायला सुरुवात केली आहे. या बिलांवरती स्कॅनर असून phonepeद्वारे देखील आपल्याला बिल भरता येणार आहे. Solapur महापालिकेला दरवर्षी सुमारे 400 ते 450 कोटी रुपये प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून मिळतात. बिल आल्यानंतर अनेक जण 5% सूट मिळावी म्हणून लगेच बिले भरतात. त्यामुळे आता रांगा लावून बिल भरण्याऐवजी तुम्ही आपल्या प्रॉपर्टी टॅक्सची बिले स्कॅनरचा वापर करून तसेच phonepeद्वारेही भरू शकता. बऱ्याच दिवसानंतर महापालिकेने ही चांगली सुविधा निर्माण केली आहे. शेगावच्या गजानन महाराजांची पालखी उद्या Solapur जिल्ह्यात येणार. उळी गावात असणार पहिला मुक्काम. ढगफुटीमुळे 31 जुलैपर्यंत रायगडावर शिवभक्तांना जाण्यास शासनाने घातली बंदी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पंढरपूरची राजकीय समीकरणे बदलणार. KCR यांच्या BRSमध्ये असलेल्या भगीरथ भालके यांनी घेतली शरद पवारांची भेट. आता अभिजित पाटलांच्या भूमिकेकडे लक्ष. Solapur च्या ज्योती वाघमारे यांची शिवसेनेच्या प्रचार प्रसार समन्वयक म्हणून निवड. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिले नियुक्तीपत्र. काल मुंबईमध्ये झाला तब्बल 300 मिलीमीटर तर माथेरानमध्ये झाला 20 मिलीमीटर इतका पाऊस. राज्यात बहुतांश भागात जनजीवन विस्कळीत.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
जमावबंदीचे आदेश धुडकावत लोणावळा परिसरात विविध पॉइंटवर पर्यटकांची मोठी गर्दी.
अखेर नीट घोटाळ्यातील मुख्य फरार आरोपी इरण्णा कोनगुलवारचे प्रशासनाने केले निलंबन. राहुल गांधी मणिपूर दौऱ्यावर. मणिपूरमध्ये पोहोचताच महिला, तरुणांकडून रस्त्याच्या दुतर्फा रांगा लावून करण्यात आले स्वागत. लडाखजवळ चिनी सैन्याने गोळा केली शस्त्रास्त्रे आणि बंकर सुद्धा बांधले. भारताच्या सॅटेलाइट फोटोंवरून गंभीर बाब उघड. राजकारण करण्याची वेळ नाही, लोकांना मदत करणं गरजेचं. शासनाच्या सर्व यंत्रणा सज्ज. मुख्यमंत्र्यांनी घेतला मुंबईतील पावसाचा आढावा.
गुप्ता लॅम्प्स, solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
रशियाचा युक्रेनवर पुन्हा हल्ला. मुलांच्या रुग्णालयासह 5 मोठ्या शहरांना केलं लक्ष्य. 40 लोकांचा झाला मृत्यू. पहिल्याच पावसात सरकारचे पितळ उघडे पडले. अपयशाचे खापर पावसावर फोडू नये. मुंबईतील पावसावरून नाना पटोलेंची सरकारवर टीका. केरळच्या राज्यपालांकडून Maharashtra ला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री शिंदे, कृषीमंत्री धनंजय मुंडे स्वीकारणार सन्मान. लोकसभेत दिलेला 400 पारचा नारा भाजपच्या पिछेहाटीचं कारण ठरलं. शिंदे गटाचे नेते खासदार प्रतापराव जाधव यांचे वक्तव्य. परभणीच्या पालम तालुक्यात जोरदार पाऊस पडल्याने गळाटी नदीला आला पूर. अनेक गावांचा संपर्क तुटला. प्रशासनाकडून सतर्कतेचे आवाहन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पुण्यातील हिट अँड रन प्रकरणावर मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, धनदांडगे राजकारण्यांनी व्यवस्था वाकवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना सोडणार नाही. लंडनच्या संग्रहालयातील वाघनखं शिवरायांची नाहीत, त्यामुळे ती भारतात आणू नयेत. इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन केला दावा. विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी संभाजीराजे छत्रपतींचा चलो विशाळगडचा नारा. 13 जुलैला शिवभक्तांसह गडावर जाणार.
घाटकोपर होर्डिंग प्रकरणात निलंबित IPS Kaiser Khalid यांच्या विरोधात पुरावे सापडले. आता ACB करणार चौकशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.